भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले, भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले. ऐटीत चाले नंदी ऐटीत चाले, ऐटीत चाले नंदी ऐटीत चाले, ऐटीत चाले नंदी ऐटीत चाले. हिरा मोत्यांचा रे नंदीला साज, रेशमी झुल त्यावर चढविली आज. हिरा मोत्यांचा रे नंदीला साज, रेशमी झुल त्यावर चढविली आज. कैलास सोडून शिव निघाले, कैलास सोडून शिव निघाले. ऐटीत चाले नंदी ऐटीत चाले, भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले. ऐटीत चाले नंदी ऐटीत चाले. शिवाच्या कपाळी चंदनाचा टिळा, गळ्यात घातल्या रुद्राक्ष माळा. शिवाच्या कपाळी चंदनाचा टिळा, गळ्यात घातल्या रुद्राक्ष माळा. भस्म लाविले त्यांनी सर्वांगाले, भस्म लाविले त्यांनी सर्वांगाले. ऐटीत चाले नंदी ऐटीत चाले, भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले. ऐटीत चाले नंदी ऐटीत चाले. शिवाच्या कानात सुवर्ण कुंडल, हातात घेतले त्रिशूळ कमंडल. शिवाच्या कानात सुवर्ण कुंडल, हातात घेतले त्रिशूळ कमंडल. गळ्यात त्यांच्या नागराज डोले, गळ्यात त्यांच्या नागराज डोले. ऐटीत चाले नंदी ऐटीत चाले, भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले. ऐटीत चाले नंदी ऐटीत चाले. शिवाने लावूनी व्याघ्रांबर छान, भजनात आले देवदया निधान. शिवाने लावूनी व्याघ्रांबर छान, भजनात आले देवदया निधान. डमरूच्या तालावरी नाचू लागले, डमरूच्या तालावरी नाचू लागले. ऐटीत चाले नंदी ऐटीत चाले, भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले. भक्तांच्या भजनात भोलेनाथ आले. ऐटीत चाले नंदी ऐटीत चाले, ऐटीत चाले नंदी ऐटीत चाले, ऐटीत चाले नंदी ऐटीत चाले.